नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा, जिल्हास्तरीय विज्ञान स्पर्धा परीक्षेमध्ये अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न या ठिकाणी आपण विज्ञान विषयाचे पाहणार आहोत. अशाच प्रकारचे प्रश्न या ठिकाणी विज्ञान स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जातात. चला तर मग लगेचच आपण या ठिकाणी जे अत्यंत महत्त्वपूर्ण असे वीस प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आपला channel V P N Educational Guru या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पहा, पहिला प्रश्न आहे, आकाशामध्ये दिसणाऱ्या वस्तूंना काय म्हणतात? त्याचं उत्तर आहे पहा, खगोलीय वस्तू. ज्या चांदण्या लुकलुकतात त्यांना काय म्हणतात? पहा, ज्या चांदण्या लुकलुक लुकलुकतात त्यांना तारे असे म्हणतात. ज्या चांदण्या लुकलुकत नाहीत त्यांना काय म्हणतात? पहा, त्याचं उत्तर आहे, ज्या चांदण्या लुकलुकत नाहीत त्यांना ग्रह असे म्हणतात. सूर्याभोवती किती ग्रह परिभ्रमण करतात? पहा, त्याचं उत्तर आहे, सूर्याभोवती आठ ग्रह परिभ्रमण करतात. या ठिकाणी सात चुकीने झालेला आहे. पहा, सूर्याभोवती आठ ग्रह परिभ्रमण करत असतात. सूर्यमालेतील सूर्याच्या जवळील ग्रह कोणता? पहा, त्याचं उत्तर आहे, सूर्यमालेतील सूर्याच्या जवळील ग्रह बुध. पृथ्वी सूर्यापासून कितव्या स्थानावर आहे? पृथ्वी ही सूर्यापासून तिसऱ्या क्रमांकाच्या स्थानावरती आहे, म्हणजे तिसऱ्या क्रमांकाचा ग्रह हा पृथ्वी आहे. पहा, त्यानंतर सातवा प्रश्न आहे, पृथ्वी व बुध यांच्या दरम्यानचा ग्रह कोणता? पहा, त्याचं उत्तर आहे शुक्र. सूर्यापासून सर्वात दूरचा ग्रह कोणता? पहा, त्या या प्रश्नाचं उत्तर आहे नेपच्यून. त्यानंतर इस्रोचा फुल फॉर्म सांगा. इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन हे हा इस्रोचा फुल फॉर्म आहे. त्यानंतर दहावा प्रश्न आहे पहा, एम ओ एम मॉमचा फुल फॉर्म सांगा. मार्स ऑर्बिट मिशन म्हणजेच मॉम. त्यानंतर अकरावा प्रश्न आहे पहा, अवकाशात जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर कोण? त्याचं उत्तर आहे राकेश शर्मा, एकोणीसशे चौऱ्याऐंशी. बारावा प्रश्न आहे, पृथ्वीच्या स्वतःभोवतीच्या फिरण्याला काय म्हणतात? पृथ्वीचे परिवलन. तेरावा प्रश्न आहे पहा, पृथ्वीचे समान दोन भाग कशामुळे होतात? विषुववृत्त. विषुववृत्तामुळे पृथ्वीचे समान दोन भाग होतात. पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या एका परिभ्रमणाला जो कालावधी लागतो त्याला काय म्हणतात? त्याचं उत्तर आहे पहा, वर्ष असे म्हणतात. त्यानंतर एका वर्षाचा कालावधी किती? पहा, एका वर्षाचा कालावधी म्हणजे तीनशे पासष्ट दिवस सहा तास. लीप वर्ष किती दिवसाचे असते? त्याचं उत्तर आहे तीनशे सहासष्ट दिवसाचे. सतरावा प्रश्न आहे पहा, अमावस्येपासून पौर्णिमेच्या स्थितीत येण्याच्या चंद्राला किती दिवस लागतात? अमावस्येपासून पौर्णिमेच्या स्थितीत येण्यास चंद्राला किती दिवस लागतात? त्याचं उत्तर आहे चौदा ते पंधरा दिवस. आणि हा पंधरवाड्याला काय म्हणतात? पहा, म्हणजे अमावस्येपासून पौर्णिमेच्या स्थितीत चंद्राला येण्याचा जो पंधरवडा आहे त्याला काय म्हणतात? तर शुक्ल पक्ष. पौर्णिमेनंतर चंद्राच्या पृथ्वीकडील प्रकाशित भाग कमी कमी होऊ लागतो, त्या पंधरवाड्याला काय म्हणतात? तर कृष्ण पक्ष.
चंद्रमासातील प्रत्येक दिवसाला काय म्हणतात? तर तिथी. अशा पद्धतीचे अत्यंत महत्त्वाचे हे वीस प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. म्हणजेच हा जो भाग एकचा व्हिडिओ आहे तो भाग एक मध्ये वीस प्रश्न दिलेले आहेत. भाग दोन व्हिडिओमध्ये देखील वीस प्रश्न आहेत. अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. जिल्हास्तरीय विज्ञान स्पर्धा परीक्षेमध्ये अशाच प्रकारचे प्रश्न विचारले जाण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे हे प्रश्न सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी पाठ करायचे आहेत. सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचा आभार. धन्यवाद.